नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे अतिशय महत्त्वाचं आहे की नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेब यांच्या कामाची विभागीय तसेच खातेनिहाय चौकशी हे प्रकरण आपण सातव्या महिन्यामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सातव्या महिन्यामध्ये आपण ते तेरा तारखेला दिलं होतं, तक्रार केली होती आपण विभागीय चौकशीची मागणी. तर त्यानंतर ते जे आपण पत्र दिलं होतं त्या पत्रानुसार पुढं काय झालं तर ते सांगण्यासाठी तुम्हाला आज इथं आलेलो आहे. त्याचं कारण असं की मुख्याधिकारी साहेबांनी एकवीस तारखेला जो चार्ज घेतला आळंदी नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणून, तर त्या संदर्भात त्याच्या अगोदर अठरा मार्चला म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी अठरा मार्चला अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी नातेपुते नगर पंचायत जे आता प्रभारी मुख्याधिकारी आहेत त्यांच्याकडून विभागीय चौकशी खातेनिहाय चौकशीविषयी जी काय अवलोकन करण्यासाठी जे काय मला पाठवलं ते एकोणीस तारखेला पाठवलं. म्हणजे अठरा तारखेला त्यांनी शासनाकडे दिलं, शासनाकडून मला एकोणीस तारखेला मिळालं, एकोणीस मार्चला. आणि त्यानंतर एकवीस तारखेला मुख्याधिकारी माधव खांडेकर साहेब यांची बदली झालेली होत झालेली आहे आणि त्यांचं प्रमोशन झालेलं आहे आणि त्यांना आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी वर्ग एकच्या पदी प पदोन्नती झाली असं समजलं. आता ह्या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब आपणासमोर मला आणायची आहे की की ज्यावेळेस आपण तक्रार केली होती तर त्या तक्रारीनुसार ते तक्रार आदरणीय माननीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडे आपण आता केलेली आहे जस्ट, परंतु आपण माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे तक्रार केल्यानंतर तेरा सातला तेरा सात दोन हजार चोवीस रोजी तर त्यातून ते पुढे फॉरवर्ड जे प्रधान सचिव आहेत नगरविकास शाखा नगरविकास विभाग मंत्रालय यांच्याकडे ते फॉरवर्ड झाले. तिथून त्यांच्याकडून सोळा सातला सोळा सात दोन हजार चोवीसला लगेच एक तेरा दिवसानंतर नगर विकास विभाग मंत्रालय यांच्याकडून ते पुढं जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार मॅडम जे नगर शाखेच्या नगर विकास शाखेच्या अधिकारी आहेत सोलापूर कलेक्टर ऑफिसच्या, त्यांच्याकडे ते गेलं. त्यांच्याकडून ते सतरा नऊ दोन हजार चोवीसला म्हणजे नव्या महिन्यामध्ये दोन महिन्यानंतर ते नातेपुते नगरपंचायतचे जे मुख्याधिकारी आहेत त्यांच्याकडे ते पुढं पाठवण्यात आलं. त्यानंतर नव्या महिन्यानंतर लगेच कुठलीही त्यांच्याकडून कारवाई झाली नाही. म्हणजे नातेपुते नगरपंचायतच्या मुख्याधिकारी साहेबांकडून कुठल्याही प्रकारचे दखल घेतली गेली नाही. म्हणून परत ते, आणि त्यात काय परत केलं माहिती आहे, नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेबांकडून परत ते पुढे फॉरवर्ड त्यांच्या कार्यालयामध्ये, नातेपुते नगरपंचायत कार्यालयामध्ये परत ते फॉरवर्ड जिल्हा प्रशासन वीणा पवार मॅडम यांच्या कार्यालयाकडे परत ते सोलापूरला पाठवण्यात आलं, काही न करता. परत पुन्हा परत काय केलं, जिल्हा प्रशासनाने परत त्यांना म्हणजे सात अकरा दोन हजार चोवीसला पाठवलं कुणी, नगरपंचायतने जिल्हा प्रशासन सोलापूर नगर शाखेला. तर परत नगर शाखा जी आहे सोलापूर प्रशासनाची कलेक्टर ऑफिसमधील, त्यांनी परत आठ अकराला परत ते फॉरवर्ड केलं नगरपंचायतकडं लगेच एका दिवसात. आणि आठ अकरा दोन हजार चोवीसला ती प्रक्रिया थांबली. त्याच्या संदर्भात पाठपुरावा केला. म्हणजे विचार करा, दोन हजार चोवीसच्या सातव्या महिन्यामध्ये म्हणजे आठ नऊ दहा अकरा बारा जानेवारी फेब्रुवारी मार्च, आठ महिने झाले. आठ महिने आठ महिन्यानंतर मार्चमध्ये म्हणजे आठ महिन्यानंतर मुख्याधिकारी साहेबांचं म्हणणं ते सुद्धा ते स्वतः त्यांनी तिथं म्हणणं मांडलेलं नाही, हे लक्षात घ्या. तर ते म्हणणं मांडण्याचं काम जे प्रभारी आता मुख्याधिकारी साहेब आहेत त्यांच्याकडून ते देण्यात आलं. म्हणजे आठ महिन्याच्या काळामध्ये माननीय मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर यांना त्यांचं म्हणणं, त्या तक्रारीविषयी त्यांचं म्हणणं मांडता आलं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. का म्हणणं मांडता आलं नाही? ही शंका ही शंका निर्माण होणारा एक भाग आहे, त्यांचं कृत्य आहे, त्यांची वर्तणूक आहे, ही यातून दिसते आपल्याला. म्हणून ह्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा मी केल्यामुळं आणि पाठपुरावा करत असताना अनेक गोष्टी समोर आल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं शक्य झालं. आता ह्या पत्रामध्ये जे आपण सातव्या महिन्यामध्ये पत्र दिलं होतं त्या पत्रामध्ये आपण तक्रार दिली होती, त्या तक्रारीमध्ये आपण स्पष्ट उल्लेख केला होता की नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी माधव खांडेकर यांच्या कामाची विभागीय तसेच खातेनिहाय चौकशी करण्याबाबत असं आपण त्यामध्ये केलं होतं. आणि शेवट एक आपण त्यामध्ये अशा चार पाच लाईन दिल्या होत्या, तो अतिशय महत्त्वाच्या होत्या. म्हणजे लेखी स्वरूपात त्या पत्रामध्ये म्हणलं होतं, आपणास चौकशी करताना माझ्याकडूनही आवश्यक माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. आता या पत्रातून सविस्तर माहिती देणे शक्य नाही, म्हणून चौकशी दरम्यान सविस्तर माहितीचा अजूनही खुलासा केला जाईल. तरी आपणास नम्र विनंती करत आहे की तात्काळ नातेपुते नगरपंचायतचे माननीय मुख्याधिकारी माधव खांडेकर यांची विभागीय तसे खातेनिहाय चौकशी कळावी करावी कळावे. धन्यवाद. अशा पद्धतीचं आपण दिलं होतं.
हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता हे सगळं तुमच्या लक्षात आलं असेल की आठ महिन्यानंतर म्हणणं म्हणजे त्या पत्राचं उत्तर कोण देतंय तर प्रभारी मुख्याधिकारी देते, म्हणजे स्वतः माधव खांडेकर साहेब हे देऊ शकले नाहीत. इथंच लढाई मी पन्नास टक्के जिंकलेलो आहे, लक्षात घ्या, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं म्हणणं त्यांनी मांडलं अठरा तारखेला, मला एकोणीस तारखेला मिळालं आणि मी लगेच एकोणीस तारखेला एका तासाच्या आतच उत्तर पण दिलं. माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे अगोदरच तक्रार केली आहे. विषय काय होता माझा ते पण तिथं मी नमूद केलं. माननीय मुख्याधिकारी सा मुख्याधिकारी यांच्या कामाची विभागीय खातेनिहाय चौकशी स्वतःलाच करण्यास देणे प्रशासनाचा गजब कारभार, अशा पद्धतीची तक्रार सुद्धा मी दिलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि ही तक्रार जी दिली होती ते सहा डिसेंबरला दिली होती, सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण दिली होती. माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या कामाची चौकशी स्वतःलाच करण्यात देणे प्रशासनाचा गजब कारभार असं मुख्यमंत्री साहेबांना आपण ते पत्र दिलं होतं. आणि त्यानंतर संबंधित विभागाने सुद्धा दखल घेतलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी तुम्हाला सविस्तर तर मी सांगू शकत नाही, पण हळूहळू सगळ्या गोष्टी. आणि दुसरं पत्र दिलं होतं की नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी माधव खांडेकर यांच्या कामाची विभागीय तसेच खातेनिहाय चौकशी टाळाटाळ बाबत आज सुद्धा विभाग आयुक्तांना दिलं होतं. म्हणजे मी माझा पाठपुरावा सुरूच होता या कालावधीमध्ये, आठ महिन्याच्या कालावधीमध्ये, परंतु मुख्याधिकारी साहेबांकडून कुठलंच उत्तर दिलं जात नव्हतं. आणि ते आता दिलं त्यांनी मार्चमध्ये, आठ महिन्यानंतर, लक्षात घ्या. म्हणजे कुठंतरी पाणी मुरतंय म्हणूनच स्वतः ते फेस करू शकले नाहीत. फेस करण्याचं काम कुणाला दिलं, कुणी केलं फेस या गोष्टीला, तर जे आता प्रभारी मुख्याधिकारी साहेब आहेत त्यांच्याकडून ते फेस करण्यात आलं आणि अठरा तारखेचं पत्र प्रशासनाकडे देण्यात आलं, प्रशासनाकडून ते मला एकोणीस तारखेला देण्यात आलं. आणि लगेच दोन तीन दिवसानंतर माननीय मुख्य मुख्याधिकारी माधव खांडेकर साहेबांची प्रमोशन झालं, बदली झाली असं कळलं आळंदी ठिकाणी. म्हणजे पन्नास टक्के लढाई ऑलरेडी मी जिंकलेली आहे. की ते म्हणणं देऊ शकत नव्हतं, म्हणणं देऊ शकत नसल्या कारणाने आणि त्यांनी दिलंच नाही, लक्षात घ्या. शेवटी हे प्रभारी यांनाच ते काय ते चार वेळ लिहून द्यावं लागलं, हे स्वतः ते फेस झालेच नाहीत माननीय मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेब.
हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सगळं करत असताना मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिले, त्यानंतर मुख्य सचिव साहेबांना सुद्धा पत्र दिली, नगर विकासला पत्र दिली मंत्रालयातील, तिथून पुढं कारवाईसाठी पाठवलं, सगळं सगळं पुढं त्यांच्याकडून तात्काळ कारवाई केली, तात्काळ दखल घेतली जाते. मुख्यमंत्री कार्यालयाकडून तात्काळ दखल घेतली जाते, मुख्य सचिवाकडून स्वतः तात्काळ दखल घेतली जाते. परंतु ही खाली सिस्टीम जी आहे, मुख्याधिकारी, परत जिल्हा जिल्ह्यामध्ये बसलेले अधिकारी असतात, जिल्हा प्रशासन नगर शाखेचे ते अधिकारी असतील, विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये जे उपायुक्त असतात नगर शाखेचे किंवा सहसंचालक असतात काय असतात, त्यांच्याकडून दखल घेतली जात नाही. म्हणजे सिस्टीम आहे, ही सिस्टीम एकमेकाला अशी मुळं कशी असतात त्या पद्धतीने आहे. ज्या पद्धतीने आपल्याला वाटतं की पाणीवर स्वच्छ आहे, एखादा तलाव असेल तर पाण्यावर स्वच्छ वाटतं आपल्याला, कारण त्याचा सगळा जी घाण आहे ना ती सगळी तळामध्ये गेलेली असते आणि त्या तळामध्ये एवढे बॅक्टेरिया विषाणू तयार होत असतात आणि त्या वरच्या पाण्याला अदृश्य असतात, ते आपल्या डोळ्यात दिसत नाही, सूक्ष्म असतात आणि ते आपल्याला घातक असतात, परंतु ते आपल्याला दिसत नाहीत. तशा पद्धतीने तळापर्यंत जी घाण गेलेली आहे भ्रष्टाचाराची, ही ह्या माध्यमातून मला पुढे आणायची होती आणि ते आणण्याचं काम मी केलेलं आहे. आज विचार करा, आदरणीय पंतप्रधानजी यांच्याकडून आवाहन केलं होतं की युवकांनी भ्रष्टाचारमुक्त भारतासाठी ह्या प्रयत्नात त्यांना साथ दिली पाहिजे आणि त्यानुसारच साथ देण्याचा प्रयत्न मी करत आहे. अनेक प्रकरणं आज आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयापर्यंत आपण नेली पुराव्यासहित आणि त्यांनी त्याबाबत दखल घेतली आणि योग्य कारवाई केली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. तसेच हे प्रकरण आहे. आज आठ महिन्यानंतर मुख्याधिकारी साहेबांची बदली होते आणि त्याच्या अगोदर अठरा तारख अठरा मार्चला आपल्याला दुसऱ्या प्रभारी मुख्याधिकारी साहेबांच्याकडून आपल्याला त्या संदर्भात माहिती म्हणजे त्या संदर्भात लेखी स्वरूपात दिलं जातं. आत्ताशी विचार करा, म्हणजे माननीय मुख्याधिकारी साहेब हे वरिष्ठांचे ऐकत नव्हते का वरिष्ठ हे मुख्याधिकारी साहेबांना हाताला धरून सगळे करत होते, असे प्रश्न तयार झाले. आणि शेवटचे एक पत्र मी तयार केलं होतं, वॉर्निंग पत्र, स्मरणपत्र, की जर आपण मुख्यमंत्री साहेबांचं, मुख्य सचिव साहेबांचं, नगर विकास मंत्रालयातील नगर विकास विभाग मंत्रालयांचं दखल घेणार नसाल कनिष्ठ अधिकारी, तर शेवटी मला आदरणीय पंतप्रधान यांच्याकडे दाद मागावं लागणार आहे. त्यानुसार मी त्यांना तसे इंटिमेशन सुद्धा दिलेलं आहे पी एम ऑफिसला, आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाला ह्याच महिन्यामध्ये. त्यामध्ये त्यानंतर मग यंत्रणा फास्ट हालचाली होते आणि त्यानंतर अठरा मार्चला मला पत्र दिलं जातं. अठरा मार्चला फॉरवर्ड केलं शासनाकडे, ते मला एकोणीस मार्चला दिलं जातं आणि एकवीस मार्चला मुख्याधिकारी माधव खांडेकर साहेबांची बदली होते. अशा पद्धतीचं मला समजण्यात येतं, माहिती होते.
म्हणजे विभागीय चौकशी खातेनिहाय चौकशी थांबलेली आहे अशा पद्धतीचा गैरसमज हे त्यांच्या हितचिंतकांनी करून घेऊ नये. आता ही लढाई सुरू झालेली आहे, कारण अधिकृतपणे जे त्यांच्याकडून मला म्हणणं पाहिजे होतं, कारण कसं आहे, भारतीय राज्यघटनेने परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने प्रत्येकाला त्यांचे राईट्स दिलेले आहेत. तसे मला राईट्स आहेत तसे मुख्याधिकारी साहेबांना राईट्स आहेत. त्यामुळे त्यांची चौकशी करण्यात तक्रार असेल तर त्यांना त्यांचं म्हणणं मांडायचा अधिकार आहे, त्यांच्या विभागाला सुद्धा त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार मी हिराव हिरावू शकत नाही. परंतु आठ महिन्याचा कालावधी लागतो हे थोडं शंकास्पद आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते स्वतः न देता प्रभारी यांच्याकडून दिलं जातं हे अजून त्यामध्ये शोकांतिक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. लढाई कशी पाहिजे, फेस टू फेस पाहिजे, तर त्यात मजा येते. पण असू द्या, आता ही लढाई आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयामार्फत त्यांना त्यांना सांगून आता ही लढाई सुरू झालेली आहे आणि त्यामुळं मला विश्वास आहे की शंभर टक्के या लढाईमध्ये विजय हा सत्याचा होईल, पुराव्यांचा होईल आणि भारतीय घटनेचा होईल. ही मला पूर्ण शंका माझ्या मनामध्ये निर्माण होऊ शकत नाही, कारण ही लढाई लोकशाही मार्गाने भारतीय संविधानाला धरून माझ्या अधिकाराला, जे माझे राईट्स आहेत त्या अधिकाराला धरून असेल असल्या कारणाने शंभर टक्के याच्यामध्ये यश मिळणार आहे, यामध्ये कुठली शंका नाही. म्हणून हे तुम्हाला मला सांगायचं आहे. आज मुख्यमंत्री कार्यालयातून चार वेळा, लक्षात घ्या, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयातून चार वेळा नगर विकास शाखा मंत्रालय यांना ते पुढे कारवाईसाठी पाठवण्यात आलं, लक्षात घ्या. आणि तीन वेळा नगर विकास मंत्रालयाकडून पुढे ते त्यांच्या संबंधित विभागाकडे अधिकाऱ्याकडे पाठवण्यात आलं. विचार करा, आठ महिन्याच्या कालावधीमध्ये एवढं सगळं होत असताना सुद्धा माननीय मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेब हे त्यांचं म्हणणं मांडू शकत नव्हते. आणि मार्च म्हणजे आठ महिन्यानंतर त्यांची बदली व्हायच्या तीन दिवस आधी मला कळतं की बाबा हे असं असं झालेलं आणि उत्तर दिलेलं आहे. ह्या गोष्टी अनेक गोष्टी आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे लढाई आता सुरू झालेली आहे. आता खरी लढाई सुरू झालेली आहे त्यांचं म्हणणं आपल्यापाशी आल्यामुळं, आणि लगेच आपण त्याचं पुढं दिलेलं आहे की बाबा गजब कारभार, तुम्हाला मग पत्र सांगितलं, त्यामुळे ते पुढं होईलच. म्हणून फक्त आता आगे आगे देखी होत आहे क्या. त्यामुळे शंभर टक्के ही लढाई सुरू झालेली आहे आणि ह्या लढाईतून अजून म्हणजे सिस्टीम सिस्टीम विरुद्ध लढाई आपली, माझी कुठल्या व्यक्तीविरुद्ध लढाई नाही, लक्षात घ्या.
कोणत्याही व्यक्तीविरुद्ध माझी लढाई नाही, कारण त्यांचा माझा बांधाला बांध नाही, त्यांचं माझं काय असं वैर नाही. सिस्टीम, त्या सिस्टीममध्ये जे व्यक्ती आहेत त्या सिस्टीम कशी चालते या संदर्भात साधी गोष्ट आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो साधं. नातेपुते नगरपंचायतमध्ये मी एक माहिती अधिकार टाकला होता, जोडपत्र घनकचऱ्या संदर्भात कशा पद्धतीने टेंडर आहे ते माहिती मागितली होती, मला मिळालं नाही. जोडपत्र म्हणजे ज्यांना माहिती अधिकाऱ्याकडे मिळालं नाही म्हणून जोडपत्र ब दिलं, म्हणजे प्रथम अपील केलं मुख्याधिकारी साहेबांकडे, माधव खांडेकर साहेबांना, त्यांनी सुद्धा त्याची अपील घेतली नाही, माहिती दिली नाही. त्यानंतर त्याचा कालावधी संपला म्हणून जोडपत्र क राज्य माहिती आयोगाला ते प्रकरण दिलेलं आहे, त्याची सुनावणी लवकर होईल. लक्षात घेतलं पाहिजे आपण काय चाललंय. असू द्या, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांना माननीय मुख्याधिकारी साहेब घाबरत नाहीत आणि कुणाला हाताला धरून कुणाच्या माध्यमातून त्यांची त्यांना प्रमोशन मिळतं तो त्यांचा अधिकार आहे. प्रमोशन हा त्यांचा अधिकार आहे. जसं राज्यघटनेने मला अधिकार दिले तसे त्यांना अधिकार दिले, त्यांना सुद्धा त्या नियमानुसार झाला असेल त्यांची बदली, त्यांचं प्रमोशन झालं असेल, त्या संदर्भात सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न मी करेनच. थोडीफार माहिती घ्यावी लागेल ना, कशा पद्धतीने बदली झाली, कुठल्या नियमाने झाली, का झाली, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण अजून त्यांचं म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे, माझं म्हणणं मी पुढे दिलेलं आहे. आता हळूहळू या गोष्टीला अजूनसुद्धा व्यवस्थितरित्या कसं मांडता येईल ते पुढं आपण करूया. फक्त एवढं सांगतो की आदरणीय पंतप्रधानजी यांना याबाबत कल्पना दिलेली आहे, इंटिमेशन पत्र दिलेलं आहे त्यांनासुद्धा की अशा अशा पद्धतीने इथं असं होतंय, तर ह्या संदर्भात आपण दखल घ्यावी अशा पद्धती विनंती त्यांना केलेली आहे. आणि त्या संदर्भात बघूया आता एक तीस दिवसाचा कालावधी आपण गे एक पाठपुराव्यासाठी अपेक्षित आहे आणि होईल. तीस दिवसामध्ये एप्रिल महिन्याच्या एंडपर्यंत हळूहळू त्यातनं काय काय गोष्टी बाहेर येतात ते तुम्हाला कळेलच. कारण विभागीय खात्याने चौकशी बदली झाली किंवा प्रमोशन झालं म्हणजे थांबते असं नसतं, ते पुढे चालूच राहतं. फक्त त्यांचं म्हणणं उशिरा आपल्याला मिळालं, अठरा मार्चला मिळालं, आत्ता दोन तीन दिवसापूर्वी मिळालं, त्यामुळं लढाई आता सुरू, म्हणजे त्यांच्याकडून काय येत नव्हतं त्यामुळं राहिलं होतं, ते कागदावर आणण्याचं काम मी माझ्या प्रयत्नातनं केलेलं आहे. आता आता हळूहळू पुढे लढाई सुरू करू आणि बघूया शंभर टक्के यातून यश मिळणार आहे, यात कुठली शंका नाही. शेवटी आपण लोकशाही मार्गाने आणि संविधानिक मार्गाने आपण ह्या लढाईला सामोरे जात आहे. बघूया काय होतंय, आपण काय होईल त्या संदर्भात आपणाला माहिती दिली जाईल, हेच या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जास्त काय स्पष्टीकरण मी तुम्हाला ह्या माध्यमातून देऊ शकत नाही की काय त्यांनी लेखी स्वरूपात दिलं काय, थोडं गोपनीय विषय आपल्याला ठेवावं लागतात. विभागीय चौकशी आहे, खात्याने चौकशी आहे, त्यामुळे थोडीशी आपल्या प्रायव्हसी यामध्ये ठेवावी लागते. फक्त जे रिझल्ट चांगले मिळतील याचं तुम्हाला आश्वासन शंभर टक्के देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आगे आगे देखिए होता है क्या. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम होता, असू द्या, ठीक आहे. लवकरच तुम्हाला ह्या संदर्भात डिटेल्समध्ये पुढच्या लाईव्हमध्ये देईन. जय हिंद.